मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले, वृंदा जोगेश्वरीला नाही म्हणाली होती तिसऱ्या मुला मुलासाठी. आता पुढे. वृंदाच्या या बोलण्याने जोगेश्वरीचा दिमाग सातव्या आसमानावर पोहोचला. वृंदाला जराही कल्पना नाही आली की त्या तिच्या स्पष्ट बोलण्याचा एवढा बाऊ करेल. वृंदा त्यांच्या मताशी सहमत न होता स्पष्ट नकार देऊन निघून गेली. या गोष्टीचा जोगेश्वरीला खूप भयंकर राग आला होता. सायंकाळी जसे जोगेश्वरीची राजेश्वरसोबत भेट झाली, तिने हा विषय काढला. वृंदा आजकाल माझे पण ऐकत नाही. तू तुझ्या बायकोला ताब्यात ठेवायला पाहिजे. राजेश्वर, मी आज तिच्याजवळ विषय काढला होता मुलाचा, तर ती मला पाठ दाखवून स्पष्ट नाही म्हणून निघून गेली. राजेश्वरला माहिती होते, तिने एकदा ठरवले तर ती हो म्हणणार नाही. राजेश्वरने आईला म्हटले, आई तुझी पण काय जिद्द आहे, तिला नको ना आहे ना तिसरे मूल, मग राहू दे ना, कशाला जबरदस्ती करायची आहे. आणि मी पण दोन मुलींमध्ये खुश आहो. म्हणजे तू सुद्धा माझे ऐकणार नाही आहे का आता? मी म्हटलं ना मला नातू पाहिजे म्हणून. आपण वृंदाच्या मनाविरुद्ध काही करू शकत नाही. राजेश्वर वृंदाची बाजू घेऊन बोलत होता, पण जोगेश्वरीला खूप संताप आला होता या गोष्टीचा. तिचा इगो आता आडवा आला होता. तिच्या सुन सुनेने तिच्यासमोर तिला नाही म्हटले याची आता तिला जिद्द चढली होती. आणि आता तिला कसेही करून नातू पाहिजे होता वृंदाकडून. राजेश्वरलाही नाही आवडले होते ती वृंदाने आईचा अपमान केल्यासारखा तिला तिच्या तोंडावर नाही म्हणून पाठ दाखवून निघून गेली. पण त्याला वृंदाची बाजू राखायची होती, नाहीतर आई अजून भडकली असती आणि तिने अजून वृंदाला त्रास दिला असता. अरे तिने माझा अपमान केला एवढे नाही समजत का तुला? आई, यात अपमानाचे काय आहे? तिने तिचे मत तुला स्पष्टपणे सांगितले, नको तर नको. मला वाटते तू पूर्ण बायकोच्या कंट्रोलमध्ये गेला आहे. सर्व तिच्या गोष्टी बोलतो, तिची भाषा बोलतो, पण असे चालणार नाही. या एवढ्या संपत्तीचा मालक कोणीतरी असायला हवा. म्हणून मी म्हटलं की वृंदाला तिसरा मुलगा पाहिजे, तर ती सरळ नाही म्हणते मला. या दोघांचे बोलणे सुरू असताना वृंदा तिथे आली. तिला दिसले होते दोघे मायलेक ज्या चर्चा करत होते. तिने काही गोष्टी त्यातले बोलणे ऐकले आणि ती म्हणाली, आई मुलगा काय आणि मुलगी काय, दोन मुली असल्यावर मुलाची काय गरज आहे आता? मुलगाच असे काय करून घेईल जे मुली नाही करत? आज मुली चंद्रावर गेल्या, सगळ्या क्षेत्रामध्ये मुली काम करत आहे, यशस्वी होत आहे, मग मुलाची जिद्द कशासाठी? वृंदा स्पष्टपणे तिच्या सासूसमोर बोलत होती. याचे राजेश्वरलाही आश्चर्य वाटले की वृंदामध्ये एवढी हिंमत कुठून आली. वृंदा जोगेश्वरीला सन्मान द्यायची यालाच त्या तिचे घाबरणे समजत होत्या, पण तिला तिचे मत आहे, आचार विचार आहे असा त्यांनी कधी विचारच केला नाही.
जर वृंदा पुन्हा एका बाळाला जन्म देऊ नाही इच्छित तर ते ठरवण्याचा अधिकार सर्वस्वी तिचा आहे हे जोगेश्वरी समजत नव्हत्या. जुन्या रूढी परंपरेचा त्यांच्यावर इतका पगडा होता की त्या त्यात वृंदालाही गुरफटून बघत होत्या. राजेश्वर आपल्या आईच्या कधीच विरोधात जाणार नाही याची त्यांना खात्री होती. आता या क्षणी जोगेश्वरी, राजेश्वर आणि वृंदा तिघेही समोरासमोर होते. राजेश्वरला कल्पना आली, आता इथे भडका उडू शकते, कारण नेहमी आईच्या आदेशानुसार चालणारी वृंदा आता आईच्या तोंडासमोर विरोध करत होती. राजेश्वर या सर्व परिस्थितीचा आढावा घेत म्हणाले, वृंदा तू जा, तुझे काम कर, मी बोलत आहे आईसोबत. बोला तर, वृंदाने पटकन म्हटले. बघ ती कशी उत्तरे देते. वृंदा आपले मत अजून जास्त स्पष्टपणे मांडत म्हणाली, आई, फक्त माझे इतकेच म्हणणे आहे की आपल्या या दोनच मुलींना चांगले शिकवून मोठे करावे, त्यांना आर्थिक स्वावलंबी बनावे बनवावे. काय माहीत भविष्यात याच मुली तुमच्या घराण्याचे नाव मोठे करेल. काय करायचे हे तू मला शिकवू नको, मला फक्त मुलगा पाहिजे, जोगेश्वरी भडकल्या. आणि जर तिसरी पण मुलगीच झाली तर? वृंदा बोलली. तर चौथा मुलगा होईल किंवा आजकाल टेस्ट पण करता येते, वृंदा जोगेश्वरीने वृंदाला उत्तर दिले. आई, तसे करता येत नाही. गर्भचाचणी करणे कायद्याने गुन्हा आहे. तू आता मला कायदा शिकवायला लागली. राजेश्वर, बघ तुझी बायको. राजेश्वरला भीती वाटायला लागली या दोघीच्या भांडणाचे परिणाम काय होतील. वृंदा तू जा, मी बोलतो आईसोबत, राजेश्वरने कडक शब्दात सांगितले तेव्हा वृंदा तिथून रागाने दुसरीकडे निघून गेली. बघितले तू राजेश्वर, ही एवढी कशी काय बोलायला लागली. आई, तिला जबरदस्ती नाही करू शकत आपण. आधीच एकच मुलगी असती तर ती दुसऱ्या बाळाला तयार झाली असती, परंतु मला दोन मुली आहेत. त्यावर फक्त मुलगा पाहिजे म्हणून तिने पुन्हा आई होऊ की नये हे तीच ठरवणार. वृंदा सुशिक्षित आहे, ती बोलणारच आहे. राजेश्वरने वृंदाची बाजू राखण्याचा प्रयत्न केला. जोगेश्वरी मनातल्या मनात विचार करू लागली, वृंदाने मला विरोध करून ठीक केले नाही, तिला याचे फळ भोगावे लागतील. त्या समोर राजेश्वरला म्हणाल्या, तू तिला समजावून सांग, प्रेमाने किंवा कसेही. मला नातू हवा हे निश्चित आहे. जा तू पण, आता मला काहीच बोलायची इच्छा नाही. राजेश्वरला माहिती होते आता आईसोबत बोलणे बरे नाही, उगाच राईचा पहाड करेल. त्याला घरात भांडणे करायचे नव्हते. वृंदा पण जिद्दीला आली आणि आई पण. मला दादासाहेब सोबत बोला लागेल, नाहीतर या सासूसुनेच्या भांडणात मी पिसेल.
दादासाहेब म्हणजे राजेश्वरचे वडील. या सर्व संपत्तीचे मालक. आतापर्यंत सर्व त्यांच्याच हातात होते. घराला मुख्य हॉलच्या बाहेर एक दुसरा हॉल होता. तिथे कोणी बाहेरचे व्यक्ती भेटायला आले तर दादासाहेब घंटो तिथे बोलत बसत असे. हॉलच्या बाहेर मोठ्या दरवाजाजवळ दोन्ही बाजूला हरणाचे शिंग शोपीस म्हणून ठेवले होते. खाली गालिचा टाकला होता. एका बाजूला सागवानाचा भव्य सोफा सेट होता. त्यासमोर छोट्या टेबलवर महागडी फुलदाणी, सोप सुपारीचे चांदीचे पानदान होते. त्यात विड्याची पानेसुद्धा होती. आज तिथे दादासाहेब एकटेच बसले आहे बघून राजेश्वर तिथे पोहोचले आणि समोरच काहीतरी निमित्त करून बसले. बोलायला सुरुवात करायची म्हणून राजेश्वर म्हणाले, दादा, आज तुमची बैठक सुन्नी दिसते. कोणी नाही आले नाही का आज चर्चा करायला? दादासाहेब हसले. राजेश्वरकडे बघ बघत म्हणाले, सदा इथे कोणीतरी असायला का मी राजकारणात आहे? आपली शान बघून ओळखी पाळखीने येतात बोलायला. कोणाला काही काम असले तर सांगतात. कोणाची कामे आपल्या ओळखीने होत असेल तर करावे, तेवढीच जनसेवा. हो दादा, हे वाक्य खरोखरच आहे. तू आज इथे मुद्दाम बसायला आला म्हणजे काहीतरी काम दिसते मा आमच्याकडे. तुम्ही तर मनातले ओळखले. मी बोलायलाच आलो होतो तुमच्यासोबत. कसले काम? चिंतेत दिसतो. काही विशेष मसला घेऊन आला का माझ्या दरबारात? दादासाहेब हसून बोलले. राजेश्वर आईसोबत जितका मोकळेपणाने बोलत नव्हता तितका दादासाहेब सोबत चांगले बोलायचा. तुम्हाला मजाक सुचते. इथे मी आई आणि बायकोच्या भांडणात फसलो आहे. बापरे, काय झाले एवढे? जोगेश्वरीसोबत भांडण वृंदाला परवडणारे नाही. नक्की मुद्दा काय आहे पण? घरात राहून तुम्हाला काही माहीत नाही. आई म्हणते की तिला नातू पाहिजे आणि वृंदाला तिसरे मूल नको. अरे बापरे, हा मसला तर कोर्टात पण निकाल देणार नाही. तुझी काय अपेक्षा आहे माझ्याकडून? आईसोबत बोला तुम्ही. ही जिद्द सोड म्हणा. असे होय? तुझी तर चांगलीच फसगत झाली आता. तुझी लाय लाडकी बायको आणि जल्लाद आई. राजेश्वरला हसू आले. काय दादासाहेब तुम्ही पण आईला जल्लाद म्हणता? मग? म्हणून तर हा दुसरा हॉल मुद्दाम बांधून घेतला. अल्लग सल्लग बरं असते. जोगेश्वरीला समजून घेणे म्हणजे तुला सोपी वाटते का? तू आता मला आगीत हात टाकायला लावतो. तुम्ही असे म्हणाल तर कसे? तुम्हीच आईला समजावू शकता. अरे ती म्हणेल, आले का आपल्या लाडक्या सुनेची पैरवी करायला? पण हरकत काय आहे? तूच वृंदाला समजाव त्यापेक्षा. जोगेश्वरीचे ऐक म्हणा. दादा, तुम्ही तरी सुशिक्षितासारखे बोला.
बरं बरं. करतो प्रयत्न, पण यश येईल याची हमखास शाश्वती नाही. मी तुम्हाला मस्त अद्रकवाली चहा आणून देतो. ऊर्जा येईल मग बोलायची. दादासाहेब अजून हसायला लागले. किती हे पत्नीप्रेम! जा आण मग चहा. आज गप्पा नाही झाल्या कोणासोबत तर डोकं काम करत नाहीये. हो, आणतो आता. पुढील भाग पुढल्या भागात.